नेत्यांच्या कुरघोड्यांमुळे अखेर सांगली जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष विलासराव शिंदे हे भाजपच्या वाटेवर आहेत. आष्टा माजी आमदार व सांगली जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष विलासराव शिंदे हे भाजपच्या वाटेवर आहेत. नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत बागणी गटात विलासराव शिंदे यांचे पुत्र वैभव शिंदे यांच्या विरोधात माजी जिल्हा परिषद सदस्य संभाजी कचरे यांनी बंडखोरी केली. त्यांना राष्ट्रवादीतीलच आमदार जयंतराव पाटील यांचे उद्योग समूहातील पदाधिकाऱ्यांनी उघडपणे पाठिंबा देत राष्ट्रवादी पुरस्कृत उमेदवार वैभव शिंदे यांना पराभव केला व बंडखोर उमेदवार संभाजी कचरे यांना निवडून दिले. याची सल शिंदे समर्थकात दिसत आहे. त्यांनी नुकतीच आष्टा येथे बैठक घेऊन पक्षाविरुद्ध म्हणजेच जयंत पाटील गटातील पदाधिकारी यांच्यावर कारवाई करा, अन्यथा राष्ट्रवादीला रामराम ठोका असा पवित्रा घेतला. यावेळी जयंत पाटील यांनी लवकरच त्यांचे राजीनामे घेतले जातील असे सांगितले. पण गेली 3 दिवसात कोणावरही कसलीही कारवाई न झाल्याने शिंदे समर्थक यांनी तीव्र संताप व्यक्त करत लवकरात लवकर निर्णय न झाल्यास पक्ष सोडण्याची भूमिका घेतली आहे.